काय चाललंय बघा आमच्या दोघीचं सासूनाचं मस्तपैकी. काय चाललंय आत्या?
काय आपल्याला खावाटन ती करायचं.
आज आत्यांचा बेत आमच्या. आत्या मला म्हणल्या रेश्मा आज हाय चतुर्थी, काय खायचं? मी म्हणलं करू भाजी भाकरी काहीतरी, फोडणीचा भात. तर आमच्या आत्याचं असं म्हणणं की रेश्मा आज चतुर्थी स्पेशल मस्तपैकी थालीपीठ करूया.
काहीतरी थोडं देवाला निवद नको का?
मस्तपैकी थालीपीठ चाललंय बघा आमचं.
हां, कसं
आणि हो का आमच्या आत्या अशा छान मस्त थापून देतात. त्याला परत न नंतर न होलं पाडतात बारीक बारीक बोटाने छान. आणि एका ताईसाहेबांनी मला कमेंट केली ती धपाटी केली व्हिडिओ टाकला की त्या कमेंट करतात, अगं रेश्मा धपाटी तुम्ही कशी करता सांगा.
आता नाही खरं लय सोपं आहे अहो.
कसं व आत्या?
दा डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ.
हम्म.
ज्वारीचं पीठ गव्हाचं पीठ थोडं कमी घ्यायचं, बेसन पीठ थोडं घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ थोडं जादा घ्यायचं.
हम्म.
म्हणजे एक इसा ज्वारीचं पीठ आणि त्यातला कोरभर इसा बेसन पीठ आणि त्यातलं गव्हाचं पीठ बी अर्धा इसा.
म्हणजे जे त्याच्या अंदाजाने, आता तुम्हाला किती लागतं ते तुम्हाला माहिती आहे, मग त्याच्या अंदाजाने फक्त जो गव्हाचं ज्वारीचं बाज ह्याचं
हा, ज्वारीचं लय घ्यायचं, बेसन पीठ थोडंच घ्यायचं एक वाटी, आणि गव्हाचं बी थोडंच घ्यायचं.
आणि गव्हाचं पण थोडं.
मग मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे, कांदा टाकायचा आणि मस्तपैकी असं मळायचं आणि करायचं. काय त्याला आपल्या घरात तर कधी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ बी असतं आणि करायचं. आम्ही काही मिसाळतो, सगळंच एकदा मिसळून आणतो दळून. पण आता क कसं असतं, तुम्हाला तेवढं कधीतरी करायचं म्हणल्यावर तुम्ही कशाचं हे करताय तेव्हा, त्यामुळं तुम्हाला असं करायचं आपल्या साध्या पद्धतीची. एकदा करून बघा, काय त्याचं काय एवढं विशेष नाही, सोपं आहे ती, लय काय अवघड नाही.
हम्म. आज वाज निवांत होतो म्हणून म्हणलं चला संध्याकाळच करावं. आणि जितकी धपाटी गरम गरम मस्तपैकी खाचाला तेवढी मस्त लागते ती, गरम पाहिजे.
आणि तो का आणला मी तर भाजी सुद्धा नाही घेतली, कोरडंच खायला सुरुवात केली.
आज मस्त भाजीच केलेली, धार काढली, दूध ठेव ठेवलं आणि आत्या म्हणल्या आता करूया धपाटी. म्हणलं बर. आत्या म्हणल्या मी थापती तो भात. छान अशी चुली उली गरमा गरम धपाटी खायला या, कशी लागते ती ट्राय करा एकदा. तुम्ही म्हणता आता तू तू करते चुली, आम्ही कुठं चूल मांडायची.
काय नाही, गॅसवर बी चांगली होते, तसं काय नाही.
<laughs> तसं काय नाही.
आता आम्हाला कसं थंडी वाजती आणि बस हो,
कुठं कुठं थंडी पडली ती पण सांगा, आमच्याकडे तर पडली थंडी
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्ही काय करतो, आपलं पेटवायची चूल शेकत शेकत सगळंच होतं
आणि आम्हाला लई सरपण आहे.
आणि दूध बी तापतं त्याच्यावर वाढून मग त्याच्यामुळं
एक वज आणल्यावर किती दिवस जातात ते आपल्याला?
आठ दिवस जातो आम्हाला.
आम्हाला एक वज आणल्यावर आठ दिवस जातो सरपणाचं, बरोबर.
आणि आमची चूल कशी सांगा, आम्ही घरीच केली. म्या इतकी गडबडीत केली तरी बी चांगली झाली. अगं ग ग मोडलं ग मोडलं, दमदम पचू दे.
ते टाकले
नाही पचलं की चिकाट होतं. गव्हाचं पीठ वा जास्त झालं की चिटकून बसतं. गव्हाचं पीठ बी मोजकत टाकायचं, ज्वारीचं पीठ जास्त टाकायचं.
धूर लागतोय.
हां, मग मस्त वाटे ती.
असू द्या. छान असा चाललाय स्वयंपाक. इकडं आमचा अण्णा जेवण करतोय. आज चतुर्थी कितला सुटायची थाला मला अजून कॅलेंडर बघायचंय कितला सुटायची, ती काय बघितली नव्हती. छान असं बऱ्याच जणांना चतुर्थी असते.
किती दडी बघायचं.
हम्म बघायची की बघते आता. आणि कसा वाटला व्हिडिओ ती पण सांगा. छान काहीतरी कमेंट करा, लाईक करा. आणि राहिलेल्यांनी लई दिवसातून तुम्हाला सांगते, राहिलेल्यांनी सबस्क्रायबर करून घ्या. कोण कोण नवीन आहे, जुन्यांना माहिती आहे सगळ्यांना, पण नवीन जे आता नवीन आले त्यांना काही माहित नाही, त्याच्यामुळं त्यांनी
करते नी की त्यांना तरी सवड नको का ग?
नाही का नाही. हाय हाय डोळं दुखायला लागल्यात.
हा.
असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. बोला की आता कोण आलंय सांगा.
काय म्हणते?
काय नाही, भुलेश्वरवरनं आल्या ते महाराज.
महाराज आल्यात, येत्या सारखं.
सारखं येत्यात, दीड वर्ष झालं आल्याला.
नाही दीड नाही दोन वर्ष झाली ते आपल्या इथे येतात. आपली वेबसिरीज चालू होती तेव्हापासून येतात.
हा, नाही नाही, पण आल्याला दीड एक वर्ष झालं.
आल्याला दोन वर्ष झाले ना.
आजीच्या आधी आलो दोन तीन वेळा.
हा, आणि
आजी होत्या तेव्हा आलं, तर परत आजी गेल्यावर नव्हतं का?
नाही आलो.
म्हणजे वर्ष झालं आलं नाही तर. हम्म
काय तुमचं नाव आहे?
पारस.
पारस. पारस महाराज इथं, पारसनाथ.
पारसनाथ.
हम्म
आणि काय नाही बघत नाही त्या कोणाला, काय नाही. हा, टाकत्यात म्हणून भेटाय आल्यात.
महाराज एकूण एक व्हिडिओ बघतात, एकूण एक.
हा, आणि ह्याचं गणित कसं आहे, त्यांना आवड आहे आणि भुलेश्वरचं इथं.
होय महाराज,
आणि मी एकदा गेलो होतो भुलेश्वरला, पण ती नाजर पिंपरीला होतो तवा.
त्यांना खरं रवी भाऊचं पहिलं व्हिडिओ बघत होतं होय, हाय का नाही?
लग्नाच्या आधीचे.
सगळ्यात आधी रवी रवी भाऊचा व्हिडिओ,
हा हा
नंतर सगळ्याच व्हिडिओ बघायला लागलं.
हा.
पहिला माणूस म्हणजे रवी शिंदेच होय.
गुजबावीचे सगळे पहिले व्हिडिओ बघायचं म्हणा लग्नात.
गुजबायला आता निघाल्या ते मनीषाच्या इथं.
शूटिंग गुजबायला सगळी असायची ना वेबसिरीजची.
हा.
हाय आपल्या आता पुढल्या महिन्यापासून होतंय चालू सगळं आणि वेबसिरीजचं
हा हो, करायचं
चालतं.
करायची शूटिंग चालू.
आपलं निवांत. काय नाही, आल्या ते आपलं बसलो, चहा पाणी झालं. आणि
त्यांना जेव्हा म्हणलं की चतुर्थी म्हणते.
चल.
चतुर्थी या फराळी आहे, पण नको म्हणतात.
आज आहे चतुर्थी. नाही मला पण असते ना, मला पण आहे चतुर्थी.
हा, असू द्या, काय
जायचं.
हम्म
नाही, निवांत येत जा.
अक्काकडे जाणार आहे ना?
तुम्हाला कोणाला झाले सवड तर येत जा
अक्का
<clears throat> हा
आपलं, होय.
अक्काकडे जाणार आहे.
जा. हा काकींकडे चालल्यात आणि सगळं आवरलंय त्यांचं, चहा झाला मस्तपैकी.
हम्म. हा
चला म्हणलं निघाल्यात, म्हणलं एक व्हिडिओ काढला. आई इतक्या लांब आल्यात यवत यवत तिथलं भुलेश्वर सगळ्यांना माहीत असन.
हा, हाय की हाय.
हम्म तिथं त्यांचा मठ आहे महाराजांचा.
हो, मठ आहे.
आपलं सगळं व्हिडिओ बघतात.
हा,
आणि प्रेमापोटी माणूस कसं <laughs> इतक्या लांबून इथपर्यंत येतात, गाडी येतात ती पण. <laughs> हा त्यांची गाडी असू द्या तर चला.
गाडी गाडी. हा, हो, असं.